हे हे काय चाललंय? आणि हे डोळ्यांनी पाहायचं आमच्यासारखी माणसाची वय झालं म्हणून गप्प बसायचं, माझ्यासारख्या माणसाला ते शक्य नाहीये. आमची मागणी एकच आहे, या सगळ्या प्रकारचा छडा लागला गेला पाहिजे की हे मतदाते जे झालं, जसं मतपेटीचं झालं, जे झालेल्या मतदानाची सुद्धा झालेले आहे त्याचा छडा लागला गेला पाहिजे असं.
आमच्याही होते केलेलं आहे की आमच्या गरीब कष्टकऱ्यांना बायांना पेन्शन चालू करा. आज तुम्ही दिले पैसे साठ वर्षाच्या पुढे म्हातारे दिले नाही, मी त्या अशी मागणी पण करणार नाही. मी मागणी केले पेन्शन द्या. पण ते काय याचं काय
पासष्ट.
पुढचेच गेले गेले नाही कुठेही कुठे मागणी माझी मागणी नाही अकाउंट पण सांगतो काय करायचं. बाई म्हणाली मी बाजार वाढत जात गेलो, पूर्ण वाढवायचा कार्यक्रम होता. बाई म्हणाली बाबा आपल्याला काय मिळालं, आपण साठीच्या पुढे गेलो. आणि मग ती म्हणाली म्हणलं काय झालं काय झालं, देवीचे घेतलं देवीचं वाढायचं असं काय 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 खरं काय. हे गरिबांचं एक हा मुद्दा. आणि आता हा आणि जो आणखी एक म्हणजे आणखी एक गोष्ट की अदानींना ते वॉरंट दिलं पकड वॉरंट, आणि ते पकड वॉरंट निघाल्याबरोबर देशाच्या निवडणुकांचं ते काय काय तुम्ही बघा. आणि अदानींनी जी खटपट केलेली एवढी केलेली आहे, आणि आम्हाला दिसतं की हा मुद्दा हा फॅक्टर दुर्लक्ष चालणार नाही, परकीय हस्तक्षेप होणं आणि ते जास्त निवडणुकीच्या निवडणुका जिंकण्यासाठी काही भारतीय नाव घेऊन करत असतील तर त्याचा सुद्धा शोध चालणार नाही. माझं म्हणणं नाही, या प्रकरणाचा शोध घेतला गेला पाहिजे. sharad pawar आहे, sharad pawar आम्हाला ते सांगितलं, ते काही बोलले नाही त्याच्यावर, पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आताही मुद्दाम सांगतो की हे जे सगळं झालं याचे असे बरेच प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नांची मी एक लागणार नाही, पण माझं म्हणणं एवढंच आहे, माझं काहीच म्हणणं आहे ते. आणि खूपच असताना झाले कोणतं जनतेचे प्रश्न जायचे असे तर तुम्हाला पाहिजे, तुम्ही पवार आहात आणि आम्ही काय बोलणार, जे काही चालेल लोकांच्या जवळ पुढे जणू काही तेच प्रश्न जनतेचे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न मागे राहिले. मी सांगितले त्या म्हाताऱ्याचं सांगितलं तसंच तुम्हाला सांगितलं नसतात, कारण म्हणून त्याच काळामध्ये हे प्रकरण तुम्ही सांगितलं की मी ठाकून सांगितलं की मी धर्मनिरपेक्ष आहे, माझा सेक्युलर याच्यावर विश्वास आहे, तर बरे वाटलं. माझं म्हणणं आहे तीच रोखठोक भूमिका जर आता आम्ही जे प्रश्न मांडतो याबद्दल पाहिजे चुक आम्ही मी कुठे म्हणतो की तुम्ही सिद्ध करा, विरोधकांनी विरोधकांचं एक आम्ही काही सिद्ध करतो केलं बरोबर आहे, त्यात काही माझ्या सरकारचं चुकीचं वाटत नाही, करा ना ठीक, कारण कारण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि माघारी आलं ठीक आहे, ती जाऊ त्याचे विश्वंभर चौधरी वगैरे मंडळी होती. मी त्यांना मुद्दाम सांगेन की हे आपलं काम आहे,
हे सिद्ध करण्याचं, तेव्हा अरे ते सिद्ध करण्याचं काम आपलं आहे, ती जबाबदारी मी घेतली पाहिजे. पण माझं म्हणणं आहे की असं आता हे दोन तीन महत्वाचे प्रश्न घेऊन मी हा हा आत्म आत्म्याचा क्लेशाचा मार्ग स्वीकारून बसलेलो आहे. आता इथेच का बसलो, तर भारतीय घटनेचं सत्यमेव जयते वेदवाक्य आहे. इथे असलेल्या म्हाताऱ्याने महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यमेव जयतेची मूळ प्रार्थनाच लिहिली त्या काळात, घटनेच्या अगोदर लिहिली. आता म्हटलं ठीक आहे, आपले आपण सत्याचाच हे करायचा विचार करतोय, तेव्हा सत्यमेव जयते सांगितलं त्या वाड्यात आपण बसून जरा आंदोलन सुरू करावं. हां, त्यांच्या स्मृती नाही त्यांनी घटनेची सुद्धा पंच्याहत्तर वर्ष होत आहेत ना. आम्ही हे मी महात्मा ज्योतिराव वर्षांचा माहिती काय आहे, नातं नाही आहे. आपण रोज भेटणारी, रोज बोलणारी, एकमेकाच्या बद्दल एखाद्या माणसाच्या त्याच्यात ते स्वार्थ डायच नाही. पण यावेळेला जे मौलिक प्रश्न झालेत त्याच्यातून आणि जे सरकार तिथे आहे त्याबद्दल माझे तुमच्याशी मतभेद आहेत, पण जे सरकार आहे सरकार प्रकार जुमानत असते, पार्लमेंट पत्रकारांशी बोलायचं नाही, सांगायचं नाही, आणि परदेशातल्या लोकांना सल्ला द्यायचा तो तो भाग आणखी वेगळा आहे. हे हे काय चाललंय? आणि हे डोळ्यांनी पाहायचं आमच्यासारखी माणसाची वय झालं म्हणून गप्प बसायचं, माझ्यासारख्या माणसाला ते शक्य नाहीये. आमची मागणी एकच आहे, या सगळ्या प्रकारचा छडा लागला गेला पाहिजे की हे मतदान जे झालं, जसं मतपेटी झालं, जे झालेल्या मतदानाची सुद्धा झालेले आहे त्याचा छडा लागला गेला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि तो छडा सरकार लावू देणार नाही, हातातली सत्ता कोण सोडणार आहे? मग जनतेमध्ये गेलं पाहिजे. त्याप्रमाणे आज आम्ही इथं आलो. तो आता आता आला, लोकांना दखल घेत घेत आहेत, लोक घेत आहेत, चांगली चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे निराकरण झालं पाहिजे. हा दाब सहन करणार नाही का याने यांनी नाही ते मिळवलं स्वातंत्र्य, हे हक्क त्यांनी नाही मिळवले, बाबासाहेबांनी आम्हाला फुकट दिले नाही, त्यासाठी लढावं लागलं होतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. गांधींनी इंग्रजांना सांगितलं चले जाओ करेंगे या मरेंगे, पण इंग्रज असं नाही म्हणाला चले जाओ सांगणार तुम्ही कोण, नाही, त्यांनी त्या रीतीप्रमाणे अटक केली, असं नाही केलं. आता थट आणि थट्टा करणं, थट्टा करणं म्हणजे ते अगदी हे काय झाले, ते तिकडे असं काय प्रकारे, इकडे काय असं काय केलं, हा काय चाललं प्रकारे. चर्चिल किती जरी वाईट असला तर गांधींनी करेंगे या मरेंगे सांगितल्यानंतर चर्चिल अटक केली, ठेवलं, आगा खान पॅलेसमध्ये ठेवलं, भाग तो नाहीये. तेव्हा माझं म्हणणं आहे, विरोधकांची सुद्धा संभावना जी केली जाते, विरोधक विरोधकांचे संपर्क करायचा संवाद नाही,
एक पक्ष, एक नेता, एकच आवाज, याच्याबद्दल तर आमचा मूलभूत मतभेद आहे, तो जाऊ देत. आज प्रश्न झालाय, मग अशी मी सांगितले जे प्रश्न आहेत दोन तीन, या प्रश्नांच्यामुळे बसावं लागलं. माझं म्हणण्याचं योग्य निराकरण व्हावं असं मला वाटतं. नाही झालं तर महात्मा गांधींनी सांगितलेल्या मार्गानेच आम्ही शांतता आहे. मी दगड, त्यांना माहिती आहे, मी कधीही कुणाला शिवी दिलेली नाही, दगड उचललेला नाही.